आपल्या देशात वारंवार निवडणुका होतात. लोकसभा, विधानसभांपासून स्थानिक स्वराज्य संस्थांपर्यंत या निवडणुकांमुळे मोठा प्रशासकीय खर्च होतो, विकासकामांवर अडथळे निर्माण होतात आणि प्रशासनाचा वेळही वाया जातो. हे सर्व थांबवण्यासाठी एक देश एक निवडणूक ही योजना प्रस्तावित केली गेली आहे. 1952 ते 1967 दरम्यान आपल्या देशात लोकसभा आणि विधानसभांच्या निवडणुका एकत्रितपणे घेतल्या जात होत्या, पण नंतर विविध राज्यांमध्ये सरकार पाडणे, मुदतपूर्व निवडणुका इत्यादींमुळे ही साखळी खंडित झाली. आता पुन्हा एकदा लोकसभा आणि विधानसभांच्या निवडणुका एकाच वेळी घेण्याचा प्रस्ताव आहे. 2024च्या लोकसभा निवडणुकीसाठी जवळपास 1 लाख कोटी रुपयांचा खर्च अपेक्षित आहे. वारंवार लागू होणाऱ्या आचारसंहितेमुळे विकासकामे थांबतात. यासाठी 15 राज्यांच्या विधानसभांची संमती मिळणे बंधनकारक आहे. वेगवेगळ्या राज्यांच्या विधानसभा निवडणुकांचे कार्यकाळ एकसमान नाही, त्यामुळे काहींचा कार्यकाळ वाढवावा तर काहींचा कमी करावा लागेल. प्रादेशिक पक्षांचा विरोध आहे. त्यांचा मुद्दा आहे की स्थानिक समस्यांना महत्त्व कमी मिळेल आणि राष्ट्रीय पक्षांसोबत स्पर्धा करणे कठीण होईल. 25 लाख EVM मशीन्सची गरज लागेल. माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्या अध्यक्षतेखालील समितीने या योजनेला पाठिंबा दिला आहे. कॅबिनेटने मंजुरी दिल्यानंतर हे विधेयक लवकरच संसदेत मांडले जाईल. मात्र हे 2029 पासून लागू होईल, म्हणजेच महाराष्ट्रातील विद्यमान सरकार 5 वर्षांचा कार्यकाळ पूर्ण करेल. One nation one election देशाच्या निवडणूक व्यवस्थेमध्ये मोठा बदल घडवून आणेल, पण यासाठी अनेक घटनात्मक आणि प्रशासकीय अडथळे दूर करावे लागतील. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली? कमेंट करून नक्की सांगा.